नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण बघू शकतो की महिपत प्रियासोबत अत्यंत क्रूरपणे वागतो, तर दुसरीकडे प्रतिमाच्या मदतीमुळे मधुभाऊ सुभेदारांच्या घरात राहू लागतात. ठरलं तर मग आजच्या एपिसोडमध्ये सुरुवातीला सुभेदार मंडळी अर्जुन आणि सायली घरातून अचानक गायब झाल्याने त्यांना टोमणे मारतात आणि प्रतिमा सायलीची बाजू घेत तेव्हा तिला देखील पूर्णा आजी आणि कल्पना बोलून दाखवते. सायलीमुळे अर्जुन असं वागत असल्याचे सर्वांना वाटते. प्रताप चिडूनच अर्जुनला फोन लावणार तेवढ्यात ते दोघेही तिथे पोहोचतात. त्यांच्या अचानक गायब होण्याचा जाब पूर्णा आजी विचारते. प्रतिमा प्रेमाने विचारते की इथे सगळे काळजी करत असतात तेव्हा तुम्ही सर्वांना सांगून जाणं गरजेचं होतं. तेव्हा अर्जुन सांगतो की मधुभाऊ खूप मोठ्या संकटात सापडले होते आणि त्यांना सुरक्षित ठेवणं हे गरजेचं होतं, म्हणून आम्ही कोणाला न सांगता इथून निघून गेलो. मधुभाऊ मुळशीला आहेत हे समजल्याने प्रियाने आधीच्या भागात भांगेचे नशेचे सायलीला सांगितलेले असते आणि तिच्या चुकीमुळे मधुभाऊ पळून जातात. याचा राग महिपतला येतो आणि तो तिला बांधून ठेवतो. नागराज आणि महिपत दोघेही तिच्यावरती खूप चिडतात. ती रडून रडून विनवणी करते की तिने हे मुद्दाम केलेलं नाही, ती भांग कधी प्यायली हेच तिला समजलेलं नाही. तो तिला गोळीच घालणार असतो. तेवढ्यात दुसरीकडे अर्जुन सांगतो की काही दिवस मधुभाऊ तिथेच राहतील. तेव्हा अर्जुनला सगळे विचारतात त्याने एकट्याने हा असा निर्णय कसा का घेतला. अश्विनही म्हणतो की ह्या घरात सगळे निर्णय चर्चा करून घेतले जातात. मधुभाऊंना सुभेदारांचे बोलण्याचे वाईट वाटल्याने ते तिथून जायला निघतात. तेव्हा सायली सर्वांना समजावते, घरात कोणी राहायचं कोणी नाही हे सर्वांनी मिळून ठरवायला हवं, पण आता परिस्थितीची अशी आली आहे की मला मधुभाऊंना इथे आणावं लागलं. ती हात जोडून सर्वांना विनंती करते की काही दिवस मधुभाऊंना इथेच राहू द्या. तिकडे महिपत विकृतपणे तो नागराजला मराठी गाणं लावायला सांगतो. गाण्याच्या प्रत्येक ओळीनंतर तो प्रियाला एक गोळी घालणार असं तो सांगतो. नाचत नाचतच तो गोळ्या घालू लागतो. पाच वेळा त्याची गोळी चुकीच्या ठिकाणी लागते. सहाव्यांदा नागराज त्याला अडवतो. ती रविराजची लेक आहे, पोलीस मागे लागतील, प्रकरण अंगाशी येईल असे सांगून नागराज त्याला अडवतो. मधुभाऊ सुटला आणि नुकसान भरपाई तर करावी लागेल अशी धमकी देऊन तो तिथून निघून जातो. अर्जुन तिला हात जोडण्यापासून रोखतो आणि हे तिचंच घर असल्याचे म्हणतो. तेव्हा कल्पना सुनावते की अर्जुनने त्यांना कायदा दाखवल्याने तिने अर्जुन सायलीला राहू दिलंय आणि ती मधुभाऊंच्या इथे येण्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करते. मधुभाऊंच्या बाबतीत जे काही झालंय तेही ऐकायला कोणी तयार नसतं. मधुभाऊही हात जोडून सर्वांची माफी मागतात. ते तिथून निघून जातात आणि तेव्हा सायली त्यांना शपथ घालते आणि सांगते की तिथे सांगितल्याशिवाय त्यांनी इथून निघून जायचं नाही. ते घरातील लोकांची बोलणी खायला तयार आहे.
पण मधुभाऊंना इथून कुठे जायचं नाही. मधुभाऊ तिथे वडील आहेत, तिचे वडील आहेत आणि त्याचा प्रॉब्लेम तिने आमच्या घरात जाणू आणू नये असं प्रताप सायलीला ऐकवतो. कोणत्याही बाहेरच्या माणसाची जबाबदारी घेण्यासाठी आम्ही तयार नसल्याचे त्यांचे म्हणणे असते. कल्पना तर म्हणते की ह्या घराचा आश्रम करून ठेवलेला आहे, कोणीही येतं आणि कोणीही राहतं, या मुलीलाही सहन करायचं आणि तिच्या माहेरच्यांनाही सहन करायचं असं कल्पना म्हणते. त्यावरती पूर्णा आजी म्हणते की तिने घरी परत यायलाच नको होतं, हे सगळं पाहण्यापेक्षा ती बाहेरच राहिली असती. तेव्हा अर्जुन मुद्दाम असं सुचवतो की पूर्णा आजीने मग प्रतिमा आत्याकडे जाऊन राहावं. प्रतिमा म्हणते की मी नेलं नसतं असतं पण सध्या तरी जरा कठीण परिस्थिती आहे. प्रतिमाचं हे बोलणं ऐकून पूर्णा आजीला वाईट वाटतं. त्यावरती प्रतिमा म्हणते की पूर्णाई, मला आनंदच होईल, पण रविराज किती चिडले आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी जर तुम्हाला माझ्या घरी घेऊन गेले आणि रविराजची तुमची काही किंमतच नाही तर त्यांनी त्यांचीच किंमत कमी होईल ना, मला ते आवडणार नाही. त्यावरती कल्पना म्हणते की रविराज भाऊजींनी त्यांना राग पूर्णाईवरती काढला नसता आणि त्यांचं मन खूप मोठं आहे. त्यावरती प्रतिमा म्हणते की मोठ्या मनाची माणसंही रागाच्या भरात काही बोलू शकतात. त्यांना कदाचित असं वाटेल की मी त्यांना परक्या माणसांची जबाबदारी घ्यायला सांगते. मी तुम्हाला आई मानते, पण रविराज असं म्हणू शकतात ना की तुझी आई आहे आणि तिचा जर प्रॉब्लेम झाला तर तुझं तू बघ. रविराज समजूतदार आहे, तो असं बोलणार नाही असा विश्वास सुभेदार व्यक्त करतात. ज्यावेळी सुभेदार मंडळी सायलीला सुनावतात तेच प्रतिमा या सर्वांना बोलून दाखवते.